नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात काही प्रसंग असे येतात जिथे क्षणात सर्व काही संपल्यासारखं वाटतं, पण त्या अंधाऱ्या क्षणात परमात्म्याची कृपा कशी कार्य करते याचा प्रत्यय आज आपण नागपूर येथील रहिवाशी हरीश शंकरराव शहाणे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रेक्षक हो, हरीशजी पूर्वी वारकरी संप्रदाय आणि नाथपंथाशी जोडले होते. त्यांनी शिव उपासना, ध्यानधारणा आणि भारतातील बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेत विविध भक्ती परंपरा मनोभावे पाळल्या. मात्र त्यांच्या जीवनातील प्रश्न सुटत नव्हते. अखेर संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यानंतर त्यांना खऱ्या समाधानाचा अनुभव मिळाला. प्रेक्षक हो, एकदा हरीशजी आपल्या कुटुंबासह प्रवास करत असताना त्यांची कार बारा फूट खोल दरीत कोसळली. गाडीने दोन तीन वेळा उलट्या मारल्या आणि मोठ्या दगडावर धडकली. त्या क्षणी सर्वांनाच वाटलं आता सगळं संपलं. पण चमत्कारिकरित्या गाडी सुरक्षितपणे स्थिरावली होती. तिला साधा ओरखडाही नव्हता आणि प्रवाशांनाही कसलीच इजा झाली नव्हती. प्रेक्षक हो, परमात्म्याने असा चमत्कार कसा घडवला? त्यांच्या जीवनाला नवीन दिशा कशी मिळाली? चला ऐकूया हरीश शंकरराव शहाणे यांच्या प्रेरणादायी अनुभवाची कहाणी त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेबजी.
आपलं नाव?
हरीश शंकरराव शहाणे.
आपण कुठून आलात?
झिंगाबाई टाकळी, कोहे लेआउट, नागपूर, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी नोकरी करतो आहे कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये, सुपरवायझर या पदावर आहे आणि आता वीस पंचवीस वर्ष झाली आहे मला.
सर, संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार नऊमध्ये घेतली मी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
पंथ म्हणजे माझ्या परिवारामध्ये वारकरी संप्रदाय आणि नाथ संप्रदाय होता, पण मी शिव उपासक होतो आणि शिव उपासक असल्यानंतर मग मी वारकरी संप्रदायाकडे गेलो. याचं कारण असं की आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोल गोरक्ष शिकवला, गोरक्ष वळला गणपती, निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले. निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांना सांगून वारकरी संप्रदायाला, म्हणून वारकरी संप्रदायामध्ये नंतर मी तिकडे गेलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही पूर्वीपासून नाथपंथ आणि वारकरी समुदायाशी निगडीत होतात आणि त्यांनी जी भक्तिसाधना दिली आहे ती भक्तिसाधना आपण करत होतात, तर या पंथामध्ये नेमकी काय भक्तिसाधना देतात?
मी शिवपंथामध्ये असल्यामुळे मी ध्यान लावायचा. शंकरजींचे जेवढे काही मंदिर असतील महाराष्ट्रातले सगळ्या ठिकाणी जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं, बारा ज्योतिर्लिंगांचं, या पद्धतीने माझी भक्ती होती. ध्यानामध्ये मी शरीरसुद्धा न्यूट्रल करून टाकत होतो. मला शरीराची अवस्था आहे की नाही आहे या अवस्थेमध्ये मी गेलो होतो. पण त्यानंतर जेव्हा मग आपण इथे आलो की मग माणसाला पुन्हा इथले जे प्रश्न आहेत ते नेहमी आपल्याला भेडसावतात. याचं कारण काय? कारण जेव्हा जर परमेश्वराच्या सानिध्यात आपण एकरूप झाल्यानंतर मानव जन्मात दुःख नको, दुःख जर येत असेल आणि ते जर विचार येत असेल, ते जर विचार सुटत असेल, तर हे काही परिपूर्ण नाही, म्हणून आत्मा कुठेतरी शोध घेत असतो आणि म्हणून मी रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली.
सर, संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या दीक्षेमध्ये असे आलो की आमच्या घरात एकटे बंधू म्हणून राहायचे. माझे मोठे बंधूसुद्धा बँकेत आहेत. हे दोघांची चर्चा चालायची, सत्संग ऐकायची. त्यावेळी मी भावाकडे होतो. ते सत्संग सगळे ऐकले आणि सत्संग ऐकल्यानंतर विचार केला की नाही, या मार्गाशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही, कारण या मार्गामध्ये विकारावर, शरीरावर आणि तुमचे जे काही हे असतील शौक, म्हणजे ज्याला आपण व्यसन म्हणू, त्या व्यसनातून मुक्तीसुद्धा मिळू शकते. मी बँकेत असताना एका साईडनी खर्रा खायचा, मला पाच ते सहा खर्रे लागायचे. वन साईड माझं ट्रॅफिक, एका साईडने खर्रा चालायचा. सकाळी सहा ते रात्री दीडपर्यंत मी खर्रा खायचा आणि एका बाजूने मी चहा पाणी नाश्ता असं सगळं करायचा. पण ज्यावेळी मला तंबाखू खायला लागला त्यावेळी विचार केला की आता याच्यातून मोक्ष कसा. जेव्हा मी तुपाचा गोळा या याच्यात ठेवायचा गालामध्ये, तेव्हा तो दोन क्षणामध्ये विरघळून जायचा आणि अशी आग व्हायची. मग म्हटलं आत्ता काय करायचं. एकदा जेव्हा सत्संग ऐकला तेव्हा लक्षात आलं की नाही, इथे सगळं सुटू शकते. ज्यावेळी परमेश्वर संत रामपालजी महाराजांकडनं आम्ही नामदान घेतलं, त्याच्यानंतर आल्यानंतर मी आज गेली अकरा वर्ष ते बारा वर्ष झाली कुठल्याच प्रकारची सुपारी आणि खर्रासुद्धा खाल्लेला नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपला जो खर्रा म्हणजे तो अर्थात गुटखा किंवा तंबाखू यासारखा जो व्यसन होतं ते दूर झालं. तर मला असं विचारायचं आहे, हे व्यसन तर आपलं दूर झालंच, या व्यतिरिक्त आपल्याला व आपल्या परिवाराला या भक्तीमुळे आणखीन काही फायदे झालेत का?
फायदे म्हणजे इतके असे अनेक फायदे आहेत की ज्यामध्ये माणूस सांगता सांगता थकून जाईल. आम्ही चार जणं फिरायला गेलो होतो बाहेर, तर त्यावेळी आमची गाडी बारा फूट गड्ड्यामध्ये खाली अशी गेली. एक दोन तीन अशा टर्न मारल्या, खाली सगळ्यात मो खूप मोठे मोठे दगड होते. त्यावेळी आम्हाला काही कळलंच नाही की काय होते आहे. पण मी सगळं पाहत होतो, आम्ही सगळे होतो. ती गाडी गेल्यानंतर जशी काही कोणीतरी त्या दगडावर नेऊन ठेवली आहे आणि गाडीला इतकासा सुद्धा क्रॅच नाही आहे आणि कुठलंच काही नुकसान नाही. त्या गावचे सगळे लोक धावून आले. ते म्हणाले की आता हे सगळे संपले, कारण जेव्हा गाडीचा ॲक्सिडेंट होतो तेव्हा पेट्रोल असेल, डिझेल असेल, ती गाडी पूर्ण पेट घेते आणि दरवाजे उघडत नाही. पण ते दरवाजे असे उघडले की आमची शर्टिंग शर्टालासुद्धा कुठलाही एक प्रकारचा क्रॅच नाही. सगळे लोक म्हणाले मला की तुम्ही भक्ती कोणाची करताय? तर त्यावेळी असं लक्षात आलं की आम्ही जे आहे रामपालजी महाराजांची भक्ती करतो आणि ते या केसालासुद्धा धक्का लागू देत नाही, कारण हा परिपूर्ण परमात्मा आहे. हा माणसाला अधमरण तर मरूच देत नाही, पण या भक्तीत गेल्यानंतर त्याचा पूर्ण मोक्ष करूनच त्याला घेऊन जातात. याची आम्हाला ग्वाही आली आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे मोक्ष प्रदान करत आहात, तर हे जे मोक्ष प्रदान करण्याचं काम हे संत रामपालजी महाराज करत आहेत, हे आपण कसं सांगू शकतात की संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळेच केवळ आपण मोक्षाला प्राप्त होऊ शकतो?
या याच्यामध्ये की वारकरी संप्रदायामध्ये आपल्या ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलं आहे की अजपा जपने उलट प्राणाचा आणि तेथेही मनाचा निर्धार असे. हा अजपा जप कोणता आहे? उलट प्राणाचा आणि तेथेही मनाचा म्हणला आहे. तुकाराम महाराजांनी काय म्हणलं की वेदांचा तो अर्थ आम्हाशी ठावे, इतरांनी व्हावे भारमाथी. एवढं सगळं सांगितल्यानंतर वेदांना भार म्हणणारे तुकोबाराया ते सुद्धा म्हणजे काय की काय आहे. आणि कबीर साहेब म्हणतात की वेद मेरा भेद है मैं वेदन के माही आणि जिस विधी से मैं मिलू वेद जाणत नाही. वेदसुद्धा वेदांनाही नाही कळला अंतपार याचा, म्हणजे काय आहे याच्या पलीकडे कोणीतरी आहे. आणि त्याची जेव्हा अनुभूती येतं माणसाला तेव्हा माणूस परिपूर्ण होऊन त्या भक्तीत लागलो आहे असं मला आता पूर्णपणे वाटतंय.
सर, जी आपण भक्ती करत आहात ती मोक्षदायी आहे असं आपण मानत आहात, तर ह्या अनुषंगाने आपण जे आपले सहकारी आहेत किंवा जे नातेबंधू आहेत त्यांना व आपले जे प्रेक्षक आपल्याला बघत आहात त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
संदेश तर नाही, एक विनंती करू शकतो, कारण मानव जन्म पुन्हा मिळत नाही. मानव जन्माचं मुख्य कारण पोट भरणे नाही आहे. पण या आपण भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायाच्या बत्तीसव्या श्लोकामध्ये काय म्हणलं आहे की कालोस्मी लोकक्षयक प्रवृत्त लोकांना संहार्तुम ह्य प्रवृत्त ऋतेबी त्वान भविष्यंती सर्वे व्यवस्थिता प्रत्यनुकृषी योद्धा. त्यांनी भगवान कृष्णाला सुद्धा युद्ध करायला भाग पडला आहे. आपण इथे मानव जन्माला आल्यानंतर सुद्धा प्रत्येकजण आपण आपल्या परिवारासाठी इतकं काही झटतो आहे, पण त्या परिवाराची पूर्ण इच्छा होत नाही आहे आणि परिवारामध्ये सुख आणि शांतीसुद्धा मिळत नाही. कारण काय, प्रत्येक जीव इथे भक्ती करून राहिला पण कोणाला सुख आणि शांती नाही आहे. कोणाचा हात गेला, कोणाचा पाय गेला, कोणाला कॅन्सर झाला आहे, कोणी कोणत्या व्याधीने ग्रसला आहे. असं इथे काय आहे, भक्ती करून नाही राहिले का जीव? सगळेजण भक्ती करून राहिले, पण वास्तविक काय आहे, जर समजा वडील परिपूर्ण आहेत ते आपल्या पोरांना दुःख देऊ देत नाही. प्रत्येकजण इथे परमेश्वराची आराधना केल्यानंतर त्यांना दुःख का, हा मोठा एक प्रश्न होता. आणि या भक्तीत जर आपण आलात आणि जर समजा ही भक्ती घेतली तर या याच्यामध्ये सतराव्या अध्यायात तेविसाव्या श्लोकात जे म्हटलं आहे की ओम तत् सत इति निर्देश आहे, निर्देश देऊन टाकला आहे हो की या याच्यात निर्देश दिल्यानंतर परमेश्वराच्या नंतर या तीन नावानंतर काहीच नाही आहे. त्यामुळे परिपूर्ण इथे जे माणसाला मोक्ष होऊ शकतो. आपण सुद्धा या सगळ्या भक्तींचा या एक जे कोणी आपल्या चॅनलवर एक पट्टी येतं त्या पट्टीवर जर समजा आपण नंबर जर पाहिले तर त्या नंबरवर जर समजा आपण पाहून फोन केला तर आपल्याला कुठेही कुठल्याही कोणत्यात असो आपण महाराष्ट्राच्या, भारताच्या, विश्वाच्या, तर तिथेसुद्धा तुम्हाला नामदानाची व्यवस्था या परमेश्वरांनी करून ठेवलेली आहे. आपण त्या याचा अवश्य लाभ घ्यावा आणि आपण या मार्गात यावं.
सर, ह्या नामदीक्षेसाठी साधकाला किती खर्च येतो?
एकही पैसा लागत नाही हो. हा जो परमेश्वर आहे हा पाच पैसेही मागत नाही हो, तुम्हाला पैसे देतं. फक्त तुम्हाला जसं एखादा मला एखादा आजार झालेला आहे, त्या आजार झाल्यानंतर मला जर डॉक्टरकडे भरती केल्यानंतर त्या डॉक्टरचे मला जर नियम पाहावे पाळावे लागतात का? कारण माझ्या घरी मला व्यवस्थित व्हायचं आहे आणि तो डॉक्टर माझी काळजी घेतो म्हणून मला नियम पाळायचे आहे. तसे सद्गुरू रामपालजी महाराज त्या हॉस्पिटलमध्ये आपण भरती झाल्यानंतर आपल्याला या जन्ममरणाच्या फेऱ्यातून निघायचं आहे आणि त्या फेरा फक्त सांगितलेल्या ज्या काही वेळेवर आहे मर्यादा आहेत, इथे मर्यादा जोपर्यंत पाळेल त्यालासुद्धा परमेश्वर आपल्या याच्यात शरणात घेतो आणि त्याला परिपूर्ण मुक्त करतो. ही माझी ग्वाही आहे आणि असे अनेक भक्तांचे आत्तापर्यंतचे जे आलेले अनुभव आहे. त्यामुळे मी आपणास एक विनंती करू इच्छितो की आपण या सगळ्या याच्यामध्ये परिपूर्ण विचार करून पूर्ण भक्ती करावी आणि आपल्या जीवाचा मोक्ष करून घ्यावा. कारण हा परमात्मा जर तुमच्या जीवाला कधीही दुःख असेल तर भक्ती होऊ शकत नाही आणि दुःखामध्ये कसं माणूस भक्ती करेल? आता हे सगळेजण सांगतात की नाही दुःख तर पाहिजेच, परमेश्वराचं नाव येणारच आहे, पण परमेश्वराचं नाव दुःखातच का? अधिक सुख असल्यावर घेऊ शकतं, असा हा मार्ग आहे. त्यामुळे मी आपणा सगळ्या विनंती करतो की आपण या सगळ्या ह्याच्यात येऊ, जे परिपूर्ण भक्ती आहे ती आपण घ्यावी आणि आपल्या जीवनाचा उद्धार करावा, एवढंच मी आपणास सांगू इच्छितो.
धन्यवाद.
सत साहेबजी.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.